एकतर काल आंदोलन हे सगळ्या विद्यार्थ्यांनी गेले तीन दिवस उ उभं केलं होतं स्वतःच्या हक्कासाठी आमच्यासारखे लोकप्रतिनिधी फक्त तिथं पाठिंबा देण्यासाठी गेलो होतो कारण त्यांच्या मागण्या रास्त होत्या त्यांचा अन्याय होत आणि मग तिथे जेव्हा दोन महत्त्वपूर्ण मागण्या ह्या मान्य केल्या गेल्या आयोगाकडनं त्यानंतर आम्ही आमची भूमिका तिथं मांडली त्यानंतर बरेच विद्यार्थी तिथून निघून गेले पण काही लोक तिथं राहिली होती आणि आम्हाला नंतर कळालं की त्यांना काही पोलिसांनी थोडंसं दबाव काय तंत्र केलं मग मी पोलिसांशी स्वतः बोललो की असं करू नका तो त्यांचा हक्क आहे जर त्यांना असं वाटत असेल की त्यांच्या काही राहिलेल्या मागण्या अजून चर्चेत याव्या तर त्यांचा तो हक्क तुम्ही हेरावून घेऊ नका आणि मग मला असं वाटतं की नंतर कुठलीही अडचण तिथं आली नाही थोडा पाऊस असल्यामुळे काही लोक पावसासाठी तिथे थांबले होते आता काल जसं ठरलं होतं की आदरणीय साहेबांनी याच्यामध्ये लक्ष घातल्यानंतर स्वतः आयोगाच्या चेअरमनशी साहेब तिथं बोलले होते की मुलांच्या मागण्या कुठेतरी समजून घेऊन त्या मार्गी लावा त्यांनी ट्विटसुद्धा केलं होतं की सरकारने याच्यामध्ये लक्ष घातलं नाही आणि ज्या प्रमुख दोन मागण्या आहेत त्याच्यावर जर सरकारकडनं कुठलीही ॲक्शन घेतली नाही तर मी स्वतः तिथे येईल आणि मग त्यानंतर आपण सगळ्यांनी बघितलेलं आहे की दोन ट्विट आल्या आयोगाकडनं आणि मागण्या मागण्या केल्या गेल्या अशी चर्चा त्या ठिकाणी झालेली आपण बघितली पण त्याच्यात अनेक विद्यार्थी अजून त्याच्यामध्ये क्लिअर नव्हते की एक जी आ एक्झॅम होती ती एक्झाम किती पुढे गेली आहे पंचवीस तारखेपासून पुढे असं व्हायला नको की पाच सहा महिने पुढे गेले त्यांचं मत आहे विद्यार्थ्यांचं की दोन एक महिने ठीक आहे त्या पुढं जास्त नको दुसरं कृषीच्या ज्या काही पदं आहेत ते आधीच्याच ॲडमध्ये स इन्क्लूड करून ती नवीन ॲड त्या ठिकाणी निघावी अशी या सगळ्या कृषी सेवा देणाऱ्या विद्यार्थ्यांचं मत होतं त्याच्याबद्दल क्लॅरिटी नाही फक्त एवढं सांगण्यात आलं की नंतर परीक्षा घेतली जाईल पण ती किती महिन्यांनी घेतली जाईल हे सांगितलं नव्हतं आणि कंबाईन कंबाईनच्या विद्यार्थ्यांचा पण लवकरात लवकर ॲड करावी असं त्यांचं मत होतं कारण गेल्या वर्षी जी जाहिरात आली त्याच्यामध्ये एप्रिलमध्ये ॲड होईल असं सांगण्यात आलं होतं पण ती ॲड अजून निघाली नाही मग विद्यार्थी किती महिने थांबणार असा संभ्रम या विद्यार्थ्यांच्या मनामध्ये होता आणि या सरकारवर विश्वास नसल्यामुळे मग तिथं ते विद्यार्थी आंदोलन करत होते त्याच्याचबरोबर अजून काही ज्या सेवा परीक्षा आहेत राज्यसेवा त्याच्यामध्ये काही पदं ॲड त्याच्याबद्दलचा त्याच्याबद्दलचासुद्धा मुद्दा काल विद्यार्थ्यांनी मांडला आणि मग तिथं बोलत असताना मी विद्यार्थ्यांच्या वतीने मी त्यांना आश्वासित केलं आम्ही सरकारमध्ये नाही तर त्यांना आश्वासित केलं की आपल्याला मुख्यमंत्री साहेब भेटतील नाही भेटतील हे सांगता येणार नाही कारण का एक छोटंसं जे विद्यार्थ्यांचं मंडळ होतं ते तिथं भेटण्यासाठी गेलं होतं पण मुख्यमंत्र्यांना त्यांना भेटता आलं नाही एक ताई इथं आहेत ते आयोगाला जाऊन भेटले आता विषय एवढाच आहे की मुख्यमंत्र्यांसमोर जाऊन ह्या सगळ्या मागण्या या सगळ्या गोष्टी क्लिअर करणं महत्त्वाचं आहे आणि त्या अनुषंगाने आज लगेचच साहेबांनी वेळ दिली आज बैठक झाली बैठक झाल्यानंतर उद्या मुख्यमंत्री साहेब असतील मुंबईत तर पवार साहेबांनी इच्छा वर्तवली की दुपारनंतर मी त्यांना भेटतो पण असं दिसतं की मुख्यमंत्री साहेब उद्या नाही आहेत मग मुख्यमंत्री साहेबांच्या ऑफिसला पवार साहेबांच्या ऑफिसने संपर्क साधून मग या महिना संपण्याअगोदर या विद्यार्थ्यांची भेट मुख्यमंत्र्यांबरोबर झालीच पाहिजे आणि त्यांच्या या सगळ्या मागण्या त्या पूर्णपणे या महिन्या अखेरीस पूर्ण झाल्या पाहिजे जशी या विद्यार्थ्यांची भूमिका आहे तशीच साहेबांची भूमिका आहे आणि साहेब मुख्यमंत्र्यांचा तिथं वेळ घेऊन मुख्यमंत्री तो वेळ वे देतील आणि मग त्याबद्दलची चर्चा या अखेरेसपर्यंत होईल असं तिथं साहेबांनी आश्वासित केलं आहे आणि त्याला मुख्यमंत्री साहेब कारण पवारसाहेबांसारखा का नेता एवढा मोठा नेता जर या विद्यार्थ्यांच्या हितासाठी लढण्याला तयार असेल तर मुख्यमंत्री साहेब थोडा वेळ नक्कीच देतील असा विश्वास आमच्यासारख्याला वाटतो काल जी पवार साहेबांना सुरक्षा पुरवण्याचा विषय आहे काल पवार साहेब आता स्पर्धा परीक्षेचा कुठला मुद्दा आपला राहिला एक विषय बघा स्पर्धा परीक्षा सुंदर आपला की बाब होतो दुसरा एक विचार याच्यामध्ये समोर येतोय जी परीक्षा चौथ्यांदा पुढे ढकलली गेली असं आता इथल्यांदा असेल तर या काही विद्यार्थ्यांचं असं म्हणलंय की आपल्या विद्यार्थ्यांचं नुकसान होतंय काय हे बघा दुसरं बघा कर्नाटका असेल केरळ असेल तिथं असणारं जे राज्य सरकार आहे तिथं असणारं जे त्यांचं आयोग असेल जेव्हा केंद्रातल्या बँकिंग एक्झाम ह्या जाहीर झाल्या त्या त्या राज्यांनी त्या त्या आयोगाली तिथल्या तिथल्या लोकल म्हणजे राज्याच्या ज्या परीक्षा होत्या त्या पुढे ढकलल्या हीच गोष्ट महाराष्ट्रातलं आयोग तिथं करत नव्हतं आणि त्याच्यामुळेच सर्व विद्यार्थी मिळून स्वतःहून तिथं आंदोलन करत होते आंदोलनासाठी तुम्ही बघितला म्हणजे किती पंचवीस एक हजार तीस एक हजार मुलं तिथं आली होती पण आकडा वाढतच चालला होता त्यामुळे विद्यार्थ्यांचीच मागणी होती पण त्यांची अशीसुद्धा मागणी आहे की आता बस करा कारण का बँकिंगच्या आता टाईमटेबल ता अख्ख्या वर्षाचा आलं आहे असं आम्हाला कळतं आहे आणि मग त्या अनुषंगाने अंदाजे ऑक्टोबरमध्ये ही परीक्षा होऊ शकते पण आयोग ऑक्टोबरमध्येच घेईल का अजून पुढे ढकलेल असा जो संभ्रम आहे याच्यासाठीच पवारसाहेबांच्या मदतीने मुख्यमंत्र्यांशी बोलून आयोगाशी संवाद साधून आपल्याला मार्ग काढायचा अशी ती भूमिका आहे दादा बावीसशे पासष्ट कोटी रुपये खरं तर राज्य कारखाने आहेत नाही आता आमच्या या विद्यार्थ्यांचं बावीसशे पासष्ट सरकारनं जे आमदार आहेत किंवा मंत्री आहेत त्यांच्या कारखान्याला जे आहेत ते नियमानुसार देण्यात आलेले पण मुंबई उच्च न्यायालयाला स्थगिती दिली आहे की बाबा असं तुम्ही वितरित करू शकत नाहीत पैसे निवडणुकीच्या तोंडावर कुठेतरी सरकारला धक्का म्हणायचा किंवा सरकारची स्ट्रॅटेजी फसली असं म्हणायचं सरकार संविधानाला बाजूला ठेवून समान हक्क बाजूला ठेवून जे नेते आपल्याबरोबर आहेत त्यांची तोंडं बघून त्यांच्या कारखान्याला मदत करत आहे आता हा पैसा सरकारच्या नाही तर सरकारमध्ये असणाऱ्या नेत्यांचा स्वतःचा व्यक्तिगत पैसा नाही हा टॅक्स मनी आहे शेतकऱ्यांकडून तुम्ही जी एस टी गोळा करता सर्वसामान्यांकडनं करता मध्यमवर्गीयांकडनं करता आणि हा पैसा तुम्ही असा राजकीय हेतूतून उत्तमात करत असाल तर हे योग्य नाही ही भूमिका आम्ही घेतली होती आम्ही घेऊनसुद्धा आमचं ऐकलं जात नव्हतं मग शेवटी अशोक बापू असतील असे काही नेते जे विचाराला निष्ठावंत राहिले लोकांना निष्ठावंत राहिले ते कोर्टात गेले आणि न्याय व्यवस्थेने त्यांना तिथं न्याय दिला आहे तुम्ही बघितलं काल मुंबई हायकोर्टाने त्यांच्या बाजूने तिथं निर्णय दिला आहे आणि ताशेरे ओढलेले आहेत या सरकारवर की तुम्ही मनमानी करत आहात सामान्य लोकांच्या पैशावर राजकारण करत आहात आणि ते चुकीचं आहे मग आम्ही जो न्यायालयाने दिलेला निर्णय त्याचं स्वागत करतो अशा प्रकारचा भेदभाव हे जे सरकार करते ते आता कुठंतरी उघड कोर्टाच्या मदतीने लोकांपुढे आलेलं आहे हे याच्यामध्ये समाधान आहे पण याच्यापुढे जाऊन जे कारखाने खऱ्या अर्थाने चांगलेत पण राजकीय द्वेषातून बंद पाडलेत पण बंद पाडण्याचा प्रयत्न केला आहे आपले व्यक्तिगत प्रायव्हेट कारखाने नीट चालवत म्हणून बंद काढले असे जसं अशोक बापूंचा त्यांना न्याय मिळेल अशी अपेक्षा करतो पवार साहेबांनी जी सुरक्षा त्यावरून वाद निर्माण झालेला आहे काल पवारसाहेबांनी पण याबद्दल नाराजी व्यक्त केली आहे पाळत ठेवण्यासाठी हालचालींवर लक्ष ठेवण्यासाठी हे सगळं सुरू आहे का अशी एक शंका आहे आणि ही सुरक्षा ते करत घेणार आहेत का नाही असा सुद्धा प्रश्न आहे तर शेवटी तो पवारसाहेबांचा निर्णय असतो आणि मग अचानक म्हणजे खरं तर त्याला एक समिती असते त्या समितीच्या माध्यमातून ती सुरक्षा जा दिली जाते व तुम्हाला आपल्या सगळ्यांना माहिती आहे की महाराष्ट्रात पण आणि महाराष्ट्राच्या बाहेरसुद्धा जेव्हा अशा पद्धतीने काही सिक्युरिटी दिली जाते व कोण कौन कोणाला भेटतं आहे कसं आहे कुठे जात आहेत याबद्दलची माहिती ही केंद्राला पुरवली जाऊ शकते नाहीतर राज्याला पुरवली जाऊ शकते आता थ्रेड परसेप्शन जर काय असेल तर तो पवारसाहेबांना त्यांनी सांगितलं असेल आणि त्याबद्दल पवारसाहेबांचं असमत असतील तर मग नक्कीच याच्यामध्ये राजकारण असू शकतं आणि जर थ्रेड परसेप्शन खरं असेल तर मग पवारसाहेब बाबतीत जो योग्य निर्णय घेतील पण काल पवारसाहेबांनी जर याच्या वक्तव्य केलं असेल तर मग नक्कीच पवारसाहेबांचं म्हणणं हे योग्यच असेल असं वाटतं भेटी आहेत समर्सित घाटगेंचा जवळपास तीन सप्टेंबरला प्रवेश निश्चित झाला आहे दुसरं इंदापूरमधून हर्षवर्धन पाटलाच मला वाटते की दोन्ही नेते हातात दुतारी घेतल्या आणि पवारसाहेबांसोबत येते तुमच्या कानावरती काय आहे का आणि विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर भाजपला मोठा फटका म्हणावा लागेल का माझ्या कानावर कुठेही काय या बाबतीतलं नाही आता तीन तारखेची थोडीशी वाट आपण बघूया आणि त्यानंतरच आपल्याला कळेल खरं काय आणि खोटं काय स्वागत करणार दोन्ही स्वागत करणार नाही आता शेवटी हा रणनीतीचा भाग आहे झाल्यानंतर मी त्या बाबतीत जास्त योग्य पद्धतीने वक्तव्य करू शकतो जाहीर करावा मुख्यमंत्रीपदाचा नाही त्याबाबतीतही चर्चा थोडा वेळ होईल थोडा काळ चालेल पण जेव्हा इलेक्शन हे जेव्हा जाहीर होतील त्यानंतर हा कुठलाही वाद त्याच्यामध्ये राहणार नाही सगळे एकनिष्ठेने महाराष्ट्राला वाचवण्यासाठी महाराष्ट्र धर्म वाचवण्यासाठी महाविकास आघाडीचे सर्व नेते एकत्रित येतील आणि मग कदाचित मला जे वाटतं की इलेक्शन झाल्यानंतर आपण त्या बाबतीत आप निर्णय घेऊ अशीसुद्धा चर्चा नाहीतर एक निर्णय येत्या काळामध्ये होईल असं कार्यकर्ता म्हणून मला वाटतं कारण का कार्यकर्ता म्हणून आम्ही रस्त्यावर लढतोय लोकात जाऊन लढतोय आणि अशा परिस्थितीमध्ये आमचं मत आहे की पदाचा वाद आज नको उद्या आपण विचार करू आज काय महत्त्वाचं आहे तर शेतकरी कष्टकरी युवा विद्यार्थी शहरी भाग ग्रामीण भाग या सगळ्या लोकांसाठी आज लढण्याची जरूरत आहे आता याच्यामध्ये अजून एक भीती आता वाटायला लागली नागरिक म्हणून सरकारला संविधानाचं काहीही पडलेलं नाही आता खरं तर इलेक्शन हे कुठेतरी ऑक्टोबर महिन्यामध्ये व्हायला पाहिजे होते आता अजून एक अंदाजमध्ये सुरू झाला होता नोव्हेंबर महिन्यामध्ये इलेक्शन होऊ शकतं आता चर्चा सुरू झाली डिसेंबर महिन्यामध्ये कुठंतरी च इलेक्शन होईल खऱ्या अर्थाने सव्वीसपर्यंत पहिली बैठक म्हणजे निवडणूक झाल्यानंतर पहिली बैठक होणं हे महत्वपूर्ण आहे संविधानाला धरून आहे पण आता कुठंतरी भीती म्हणजे इंटरनल सर्वे भाजपचा महायुतीचा त्यांच्या बाजूनी नाही आहे त्यांच्या विरोधात आहे महाविकास आघाडीच्या बाजूनी आहे कालसुद्धा एक रिपोर्ट आला तुम्हाला माहिती तो सुद्धा महायुतीच्या विरोधात आहे आता असं कळतंय त्यांच्याकडनंच काही लोकांकडनं काय टेन्शन नाही इलेक्शन आम्ही कदाचित पुढेसुद्धा ढकलू आणि अशी भूमिका जर त्यांनी घेतली तर हा संविधानाला खूप मोडा मोठा धोका आहे आणि इलेक्शन डोळ्यासमोर ठेवून ते पुढं पुढं चालले त्याचा एक अप्रत्यक्षपणे अर्थ असा निघायला लागलेला आहे की महायुतीचं सरकार सामान्य लोकांना नागरिकांना मतदारांना घाबरलेलं आहे आणि मग म्हणून कदाचित ते इलेक्शन पुढे ढकलतील पण मग संविधानावर विश्वास आमचा असल्यामुळे सोळा सतरा नाहीतर सव्वीस तारखेच्या पुढं नोव्हेंबर हे इलेक्शन नाहीतर तो रिझल्ट करून पहिली बैठक ही जाणार नाही असं संविधानवर अभ्यासक अभ्यास असणाऱ्या लोकांचं मत आहे बघूया आता हे सरकार त्या बाबतीत काय या संदर्भात या संदर्भात काँग्रेस आणि शिवसेना यांच्यामध्ये अधिक घुसघुस जाणार नाही तसं राष्ट्रवादी जनता पक्ष अधिक्त चेहरा या विषयात ना फक्त एकच एक तुमच्या पक्षाने म्हणणं की आमचा चेहरा शरद पवारकडून आहे तर या दोघांमधली दुसरं अधिक जाणवते दा तर ती कशी थांबवते आणि मग हाच प्रश्न ते मग तुमचा चेहरा नाही बघा विषय एवढाच आहे की महाविकास आघाडीमध्ये ठीक आहे ही चर्चा आहे आणि तुम्ही जर बघितलं असेल तर फोरमवर चर्चा होते व्यासपीठावर साहेबांसमोर तिथं विनंती केली जाते अशा पद्धतीने आपल्याला करता येईल का याचा विचार करावा आता हे आमचं उघड उगड़ उघड आहे म्हणजे तेवढं धाडस तरी आहे आमच्यात लोकशाही तरी आहे चर्चा करण्याची महायुतीमध्ये आज चर्चा करण्याची धाडस आणि हिंमत आहे का त्यांना माझा प्रश्न आहे महायुतीच्या सर्व नेत्यांना जे आता मुद्दाहून म्हणतात महाविकास आघाडीमध्ये फूट आहे की तुमच्यात धाडस आहे का की सांगायला की आम्ही देवेंद्र फडणवीस साहेबांच्या मार्गदर्शनाखाली हे इलेक्शन लढणार आहोत तर ओपनली हे तिघं एकत्रित बसून तिथं तुम्ही सांगा कारण का आम्हाला असं कळतं की आतून जी काय बांधणी आहे कोणाला फोडायचं आहे कोणाला पैसे देऊन विकत घ्यायचं आहे कोणाला अडचणीत आणून एखादी कारवाई करून करायचं हे सगळं डोकं हे देवेंद्र फडणवीस साहेबांचं मग आता एकनाथ शिंदेसाहेब आणि आधी त्यांनी सांगा हो आम्ही देवेंद्र फडणवीस साहेबांच्या मार्गदर्शनाखाली हे इलेक्शन लढतो आहे त्यांचा तर वाद आतून आहे आम्ही तो ओपनली बोलतोय त्यामुळे त्यांच्या आधी वादाबद्दल त्यांनी त्यांच्या त्या ठिकाणी सांगा उघड उघड सांगावं की आम्ही देवेंद्र फडणवीस साहेबांच्या मार्गदर्शनाखाली हे इलेक्शन लढणार आहे काय करायचं बारामती सक्रिय झालेत दादा जय पवारांनी सांगा दादा पण म्हणाले होते की हा तुमच्याही मतदारसंघात काल गेले होते दादा पुण्यातच बोलताना असं म्हणाले होते की सात आठ वेळेस मी काय लढलोय आता रस नाही आहे मला जय पवारांना पुढे केलं जातं ठीक आहे दादांचा तो निर्णय असणार आहे दादांचा तो मुलगा आहे लहाना मुलगा आहे त्यांना मोठा एक पार्थ नावाचासुद्धा मुलगा आहे आता त्या दोघांमध्ये काय जबाबदारी दिली हे दादाच त्या ठिकाणी सांगू शकतात आणि सहसा जे कार्यकर्ते दहा वर्ष पंधरा वर्ष राजकारणात सक्रिय आता हे दोघं सक्रिय असतील दिसत नसतील पण ते नक्कीच सक्रिय असतील ते जर महाराष्ट्रसुद्धा उद्या फिरायला लागले तर त्याच्यावर मी आक्षेप कसं घेणार आता शेवटी दादा मोठे नेते पार्थ मोठा नेता आहे जय मोठा नेता आहे तर ह्या लोकांनी कुठं फिरावं कसं फिरावं काय करावं त्यांनी त्यांनी त्या ठिकाणी ठरवावं पण पवार अजितदादांचं काम हे आम्ही जवळून बघितलेलं आहे पूर्वीचे दादा मी नेहमी नेहमी सांगितलेले लोकातले दादा होते लोकनेता होते आणि भाजप त्यांची ताकद कमी करेल अशी भीती त्या ठिकाणी आम्ही सुरुवातीला व्यक्त केली होती आणि ते होताना त्या ठिकाणी दिसतं थोडंसं वाईट वाटतं तर शेवटी तो दादांचा निर्णय आता हे दोन इतर जे नेते आहेत पार्थ आणि जय हे मोठे नेते महाराष्ट्रात फिरतात का कर्ज जामखेडमध्येच लक्ष घालतात का बारामतीत हा त्यांचा त्यांचा व्यक्तिगत विषय आहे आम्ही आमच्या लेवलवर लढायला तयार आहोत आणि माझ्या मतदारसंघाचा विषय झाला तर कर्ज जामखेडकरांनी मला लढायला शिकवलं आहे त्यामुळे त्यांच्यासाठी विचारासाठी भल्या भल्यांबरोबर मी भिडायलासुद्धा तयार आहे काल अधिकाऱ्यांची पत्रकार कॅम्पेन विषय होता पण अन्य प्रश्न विचारू नका अशी तंबी काल सुनील सुनील दटकरे असेल किंवा अजितदानी असतील पत्रकारांना दिली होती बदलापूरच्या घटनेसंदर्भातला बदला प्रश्न अजित पवारांना विचारला गेला पण त्यांनी याबद्दलचं उत्तर दिलं ते बदलापूरमध्ये जी घटना घडली त्याचा विरोध आणि निषेध अख्ख्या महाराष्ट्रात काय अख्ख्या देशामध्ये तिथं झालेला आहे आणि ती घटना झाल्या झाल्या तुम्ही जर बघितलं पुण्यामध्ये सुद्धा दुर्दैवी अशा घटना का काय घडलेल्या आपल्या सगळ्यांना माहिती आहे आता आमच्यासाठी ती महत्त्वाची आहे घटना कारण का त्याच्यावर मार्ग निघाला पाहिजे न्याय मिळाला पाहिजे तिथं सोशल मीडिया कदाचित बंद आहे पण तिथं पुढेही काही घडामोडी झाल्यात असं आम्हाला कळतंय आता ही गोष्ट आमच्यासाठी महत्त्वाची पण सत्तेत असणाऱ्या नेत्यांना तिथं घडलेली घटना जर महत्त्वाची वाटत नसेल लहान मुलींवर अत्याचार झाला हा त्यांच्यासाठी काही महत्त्वाचा विषय नसेल जर मुलींवर अत्याचार या महाराष्ट्रामध्ये होत असेल हे सुनील तटकरेंना महत्त्वाचं वाटत नसेल तर तो त्यांचा विषय त्यांना काय महत्त्वाचं आहे की बाबानो आता आमची मोठी यात्रा चालली आमची गुलाबी यात्रा चालली अरे पण गुलाबी यात्रा तुम्ही ज्या महिलांसाठी काढलेली आहे ज्या लोकांसाठी काढलेली आहे त्यांचा सुरक्षतेचा प्रश्न आज महत्त्वाचा आहे आणि स्वाभिमानी पत्रकार महाराष्ट्रातल्या बहिणींच्या वतीने लाडकी बहीण बहिणीच्या वतीने जर तिथं बदलापूरबद्दल प्रश्न विचारत असेल आणि तुम्ही म्हणता की फक्त आमच्या यात्रेबद्दल गुलाबी यात्रेबद्दल बोला कारण आम्हाला फक्त जिंकून यायचं आहे आम्हाला फक्त पद पाहिजे आम्हाला लाडकी खुर्ची पाहिजे तर मग तो त्यांचा विषय पण आम्ही आमच्या महिलांसाठी महिलांच्या सुरक्षेसाठी तिथं लढणार म्हणजे लढणार आता विधानसभेचा प्रश्न आहे तुम्ही मतदारसंघ बदलणार आहेत का अशी चर्चा आहे हडपसरमधून तुम्ही लढायचं अजिबात नाही गरज जामखेड मधूनच मी लढणार तिथे असणाऱ्या जनतेसाठीच मी लढणार विचारासाठीच लढणार आणि अनेक मोठे मोठे लोक माझ्या मतदारसंघामध्ये तिथं लक्ष घालणारच नाही तर घालायला सुरुवात त्यांनी केलेली आहे फार आर्थिकपासून फार वेगळ्या गोष्टींपर्यंत फार गुन्ह्यांपासून पण इतर गोष्टीपर्यंत काहीही झालं तरी मी माझ्या कर्ज जामखेडकरांना सोडणार नाही आणि मला विश्वाससुद्धा आहे की माझे कर्ज जामखेडसुद्धा सुद्धा कर, मला तिथं सोडणार नाही जरा मनोज जरांगे म्हणजे राष्ट्रपती राजवट लागली आमचे ते आम्ही सांगणार नाही आमची बैठक पुढे राष्ट्रपती राजवट लागणार त्याचा अर्थ अशी कुठेतरी आता चर्चा आहे की संविधानाला फाट्यावर मारून हे सरकार कुठंतरी इलेक्शन हे मर्यादित तारीख जी दिली आहे संविधानाप्रमाणे नाही तर गणिताप्रमाणे की सव्वीस नोव्हेंबरच्या पुढे जर त्यांना घेऊन जायचं असेल तर मग कदाचित इथं गव्हर्नरची नाहीतर प्रेसिडेंट रूल आपल्या या राज्यामध्ये लागू शकतो आणि तीच भीती त्यांच्यामध्ये काय अख्ख्या महाराष्ट्रामध्ये लोकांचा त्याचा अर्थ एकच निघतो हे सरकार संविधान विरोधी आहे हे सरकार सामान्य लोकांच्या विरोधात आहे आणि या सरकारला भीती वाटते मतदारांची म्हणून इलेक्शन पुढे ढकलण्याचा विचार तर त्या ठिकाणी करतो जेव्हा भेटलेलं आहे किती आहे अहवाल केलेलं आहे की आमदार पाडायची ते व्यक्तिगत का भेटले हे मला तरी त्या ठिकाणी सांगता येणार नाही ते जेव्हा आजारी होते आणि त्यांची तब्येत थोडीशी अडचणीची होती त्यावेळेस मी सुद्धा त्यांना छत्रपती संभाजीनगरमध्ये भेटलो होतो त्यांचा व्यक्तिगत विषय असू शकतो सामाजिक विषय असू शकतो खरं तर साहेबांनाच विचारलं बाल की काय कारण तर ज्येष्ठ नागरिकांच्या नावाने औरंगाबादमध्ये खरंतर कसं झाली सरकारचे पैसे वगैरे ते मागण्याचे त्याच्यातून कसं बघता तुम्ही याच्याकडे कारण अनेकही स्कीम येतात आणि त्याच्यात आता ज्येष्ठ नागरिकांच्या नावाने तुमचं काय काय ठिकाणी थोडेसे एजंटसुद्धा तयारी होतात तयार होतात बघा आता लाडकी बहीण योजना असेल आणि ज्या योजना यांनी आणलेल्या आहेत ह्या स्वतःच्या योजना नाही आहेत ह्या मध्य प्रदेशकडनं कॉपी केलेल्या योजना दुसऱ्या भाजपशासित राज्याकडनं कॉपी केलेल्या योजना कारण पूर्वी महाराष्ट्र जी योजना काढायचं अख्खा देश ते कॉपी करायचं नाही तर ते इम्प्लिमेंट करायचं भाजपला काय पाहिजे की महाराष्ट्राचं नाव हो मोठं झालं नाही बाहेर आता चर्चा काय मध्य प्रदेशची योजना कॉपी केली आता मध्य प्रदेशमध्ये जर चर्चा अशी झाली की महाराष्ट्राची योजना कॉपी झाली तर मोठं कोण झालं आहे महाराष्ट्र पण भाजपला महाराष्ट्र मोठं करायचंच नाही आहे तर हे जे काय कॉपी केल्यामुळे त्याच्यामध्ये अनेक त्रुटी आहेत आणि त्या त्रुटी असल्यामुळे सामान्य लोकांना मदत पोहोचायला अनेक अडचणी होत आहेत म्हणून तुम्ही म्हणता तसा काही एजंट होतात की चल तुझं काम करतो पैसे दे आणि मग बघू आपण आणि हे एजंटगिरी मोठ्या प्रमाणात वाढते त्यामुळे भाजप अप्रत्यक्षपणे महाराष्ट्राचं नाव कमी होण्यासाठी काही योजना न बघता न अभ्यास करता तिथं कॉपी करत आहे ही खऱ्या अर्थाने कुठेतरी वाईट वाटतं की महाराष्ट्राचं नाव अशा लेवललासुद्धा खराब केलं ले जाते प्रोजेक्ट तर गेलेच बाहेर एकसुद्धा प्रोजेक्ट आहे ना पण असंही करणं हे महाराष्ट्रासाठी योग्य नाही उद्या तुम्ही जो महाराष्ट्र बंद पुकारलेला आहे पुनरत्न सदावर्तेंनी या विरोधात पोलिसांमध्ये तक्रार दिली सदावर्ताला दुसरं काय काम आहे मराठा समाजाला जेव्हा आरक्षण दिलं काँग्रेस राष्ट्रवादी ते सुद्धा सोळा टक्के दिलं त्याच्याविरोधात विरोधात सदावरते कोर्टात गेले सदावरते कोण आहे हे समजून घ्या तो व्यक्ती असला तरी देवेंद्र फडणवीस साहेबांचा खास कार्यकर्ता आहे सदावर ते देवेंद्र फडणवीस साहेबांना देव माणूस म्हणतो त्या देव माणसाली नाही तर देवेंद्र फडणवीस साहेबांनी सांगितलं अरे बाबा शांत बस मराठा आरक्षणाचा विरोध न नको जाऊ तो सदावरती कोर्टात नसते गेले तसंच बंद कशासाठी आहे की जी घटना बदलापूरला झाली त्याच्या विरोधात एक निषेध म्हणून तिथं आपण बंद पुकारला आहे त्या विरोधात पण सदावर ते जात असतं म्हणजे देवेंद्र फडणवीस साहेबांनीच फोन केला असेल हे चल आता तुझं मदत लागणार आहे जा कोर्टात त्यामुळे हे जे काय आहे ना हे मिली भगत आहे ह्याच्या करता धरता देवेंद्र फडणवीस साहेब हे भाजप हे आपण सगळ्यांनी लक्षात ठेवलं पाहिजे